वाई तहसीलदार यांच्या दुटप्पी भूमिकेमुळं जनतेत संभ्रम गेल्या काही दिवसांपासून वाई तहसीलदार यांच्यामुळे अनेक प्रकार घडले त्यामध्ये किचक टेकडी प्रकरण एकसर प्रसरणी बेकायदेशीर वाळूपसा प्रकरणी कारवाई टाळाटाळी याशिवाय सर्वाधिक गाजलेलं कुसगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये असणारं ब्लॅकस्टोन केशरचं प्रकरण या केशरसाठी तहसीलदारांनी कोणतीही सुनावणी न घेता रस्ता असल्याचा निर्णय दिलाय असं मत निवेदनातून गावकऱ्यांनी मांडले आणि त्यानंतर हा रस्ता खुला करण्यासाठी प्रशासन सरसावले अशीच परिस्थिती आहे पण पर शेतकऱ्यांसाठी महत्व पूर्ण असलेल्या एका खाजगी मालकानं अडवलेल्या रस्त्यावर मात्र निर्णय देण्यात वाईचे तहसीलदार टाळटाळ करत असल्याचं मत मांडून वाईचे प्रांत त्यांना निवेदन दिले दे त्यामुळं क्रेशरसाठी धावणाऱ्या तहसीलदार हे शेतकऱ्यांसाठी धावणार का शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार का क्रेशरसाठी सरसावलेले प्रशासन पसरणीच्या त्या रस्त्यावर पण सरसावणार का सोबतच पसरणी ग्रामस्थानी रस्ता न खुला झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलन करणार असल्याचं निवेदन वाईचे प्रांत यांना दिलं त्यामुळे प्रशासन हे आंदोलन रोखणार का असाही प्रश्न आहे पसरणी गावचा ग्रामस्थ आमच्या गावचे जे सार्वजनिक रस्ता आहे जो रस्ता नपा बंगला ते शेतीकार आमचा जाणार रस्ता आहे तर त्या रस्त्यामध्ये तिथे जे शेजारी असणारे रस्त्याचे शेजारी असणारे काही शेतकरी हा रस्ता अडवत आहेत त्या रस्त्यामध्ये दगडी टाकणे किंवा काट्या टाकणे तार लावणे आणि त्यामुळं आम्हा लोकांना शेतीची इतर कामं करायला सगळे अडचण झालेली आहे त्या संदर्भात आम्ही दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही सर्व ग्रामस्थ माननीय तहसीलदार साहेबांना आमचा तक्रार अर्ज दिला होता की आम्हाला रस्ता खुला करून द्यावा आणि तो जो जो रस्ता आहे आमचा जो रस्ता हा पहा ऐतिहासिक आणि पूरंपारचा ऐतिहासिक रस्ता आहे की त्या रस्त्यावरून आमच्या ग्रामदैवताची ग्राम ग्रामदैवत भैरवनाथ त्याची पालखी ही काही उंची पूर्वीपासून जात आहे तो रस्ता शेतीसाठी आम्ही सगळे शेतकरी पूर्व परंपरेने वैवाण करत आहे आणि त्या रस्त्यात ह्या लोकांनी आरखड्या नाहक त्रास देण्याच्या उद्देशाने किंवा त्रास दिलेला आहे तर त्यास आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन म्हणजे तक्रार अर्ज दिला तर तो तक्रार अर्ज तहसीलदार साहेबांनी आमचा जे त्या पूर्वीचे जे तक्रारदार जे आहेत ते त्यांचे मसुलीसंदर्भातले जे तक्रारदार साळून के म्हणून आहे तर त्यांच्या तक्रारी अर्ज सबमिट केलेला आहे तर तो त्या सबमिट न करता तो जो अर्ज आहे तर त्यांनी तक्रारी आमची वेगळी आहे आमची तक्रार त्यांची संदर्भात होते तर आमची तक्रारी फोडदारीसंदर्भातली आमच्या आमच्या लोकांचे रस्ते ते अडवले जातात आणि रस्ता अडवणं हा गुण आहे आणि फौजदारी स्वरूपाचा गुण आहे तर ते कर, करता त्यासंदर्भात तसे जर सांगितलं सांगितलं तर त्याने अद्याप आमच्या कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आम्ही वारंवार येतोय सात तारखेला तेवीस तारखेला आम्ही आलेलो आहे आणि काहीच त्यांनी दखल न घेतल्यामुळं आम्हाला हा स शेवट आता असा मार्ग पत्करायला लागलेला आहे की पंधरा ऑगस्ट रोजी रोजी त्या दरम्याने देशाचा महत्वाचा कार्यक्रम आहे त्यावेळेला आमच्या ग्रामस्थांची इच्छा नाही पण नाहीलास तो आम्हाला आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल तर त्यापूर्वी जर प्रशासनाने रस्ता आमचा खुलाखून द्यावा आणि आमच्या अडचणी सोडवाव्यात तर त्या ठिकाणी जे आम्ही जे सर्व लोक आहेत जे शेत क्षेत्र आहेत क्षेत्रामध्ये जे आम्ही जे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत तर त्यामध्ये आम्ही मराठा समाज दलित समाज ओबीसी समाज आदिवासी समाज हे सगळे क्षेत्रधारक आहेत ते आणि ह्या सगळ्यांना तिथं अडचण होत आहे तर त्या अडचणीची आमची लवकर लवकर दखल घ्यावी प्रशासनानी एवढीच आमची त्यांना विनंती आहे आणि प्रांत साहेबांना मी आज आम्ही सर्व ग्राम अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी आपले निवेदन दिलेलं आहे तर आमची लवकरात लवकर पंचसाहेबांमार्फत दखल घेतली जाईल ही जे मी आशा करतो आणि त्यांनाही योग्य त्या प्रकारची त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढं